देवाला मागतच राहायचं. त्याने दिलंय ना, मग परत हा भिकारीपणा का करतो आपण? महाराज, मागून घेऊ नका, मागण्याची गरज नाहीये. त्याच्या जवळ बसा, कधीतरी विचार करा की आम्हाला तू दिलं तरी काय आहे. एकांतात बसा आणि विचार करा, करोडो मोलाचा, अरबो करोडो मोलाचा देह देवाने आपल्याला दिलेला आहे. एक किडनी जर फेल झाली तर, दोघी किडन्या फेल झाल्या तर खेळ तिथेच संपणार आहे. एक डोळा जर निकामा झाला तर माणूस चांगला दिसतो का? नाही दिसत. पण कर्तृत्वाने जर त्याची काजळी जर हटवली तर तो असा चमकतो. कसा? आमच्या भगवान भाऊंसारखा. तर आवाज मात्र महाराज हृदयाच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचतो. दोघी डोळे जरी भगवंतानी दिलेले नाहीयेत तरी आवाजाचे नेत्र मात्र तुमच्या प्रत्येकाच्या कंठापर्यंत आणि हृदयापर्यंत पोहोचवत आहेत. हे ते आवाज आहे. कर्तृत्वाची काजळी कुठेतरी आपल्याला करता आली पाहिजे.